पहिली आडी ओळ पण नव्हती. गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली, म्हणजे जीआर निघाला, अंमलबजावणी राहिली. त्यांना त्यांना होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढन ना पुन्हा. हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणणार, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय. त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे. काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट ही पण नावावर नाही. एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्रातल्या गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ती उकरून आणलं हैदराबादची, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती. गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली, म्हणजे जीआर निघाला, अंमलबजावणी राहिली. त्यांना त्यांना होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढन ना पुन्हा. ते संभ्रम फक्त ठेवणार.
पाटील, आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं.
हे शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही. आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं म्हणलो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं? हा, फक्त फडणवीस गेला होता. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ते वाटच्या बांगल्यावर.
आणि याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचाच पोरग आहे. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काय मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखतो, माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार.
गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणला, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन. त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
संजय राऊत तुमच्या एका अर्थानं बदनाम करतात असा अर्थ होतो.
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं, मी बाईटच नाही बघितली, परत व्हायचं तिसरंच.
टोला शिंदेना आणताय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माया खांद्यावर बंदूक पाहिजे टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावत असतो गोड्या मग.
जरांगे समाधानी परत याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्याचा.
मग आता जीआर निघाला ना, जीआर निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायचं होत्या काय? हे बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावले काय हे 2-4? म्हणजे 10 एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिचा माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तो आता नीट केली पण बांध बी फोडना, म्हणजे का दंगली लावायच्या होत्या काय? जे माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा जीआर, सातारा संस्थांचा जीआर हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होता.
काय सांगा मग, काय काय सांगा ना
वाटाघाटीचा अर्थ वेगळा होता. जे काही म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे. म्हणजे वाटाघाटी
मग त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना, तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे ना, तर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जे मागणी होती त्यांना न्याय मिळाला असं शब्द वापरले असते किंवा जीआर काढल्यामुळे वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय होता?
आणि मग काल नाही म्हणले का? काल नाही म्हणले का? मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे, आणि सगळा मराठा समाज समाधानी. काल नाही म्हणले का राऊत साहेब?
पण पाटील, या आंदोलनाच्या यशानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना चिंता वाटू लागली म्हणून आता हळूहळू असं बोलायला लागलेत का? कारण त्यांना आता राजकारणामध्ये काही विषय राहिले नाही किंवा जो मराठा त्यांच्या मागे येईल असं अपेक्षित होतं आंदोलनाच्या माध्यमातून, सरकार विरोधी जाईल असं वाटत होतं, पण ते आता सरकार बरोबर जातील असं.
नाही हा बघ दादा, मी कोणाला वाटतं किंवा कोणाच्या म्हणणं याच्यावर आंदोलन करत नाही, म्हणून तर माझ्या समाजाने मला ओळखलं. मला आरक्षणच पाहिजे, नाही दिल्यावर मी तशी भाषा बोलतो समोरच्या, हा विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, नाही दिल्यावर मला मिळाल्यावर माझ्या समाजाला एकदा आरक्षण मागितलेलं दिलं, आम्ही काय म्हणत नाहीत मग
तर हे आंदोलनाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांचं की मराठा
समाजाचं, समाज लढतोय मान.
समाज?
देवाबंदी करून दाखवलं
मग करून दाखवलं कधी? मराठवाडा सगळा गॅजेटियरच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज नाही का?
अरे मग आता शिकतात त्या दिवशी नाही का आभार मानले? मग आता आभार मानले ना त्या दिवशी त्यांनी फक्त GR काढला.
प्रणिती शिंदे समितीच्या आकडेवारी.